आज दिवसभर मध्यम ते मुसळधार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे सोमवारी रात्री 12 वाजता 20 फूट 4 इंचांवर असलेली पंचगंगेची पाणी पातळी आज संध्याकाळी 6 वाजता 25 फूट 5 इंचांवर गेली. एका दिवसात पंचगंगा नदीची पाणी पातळी 5.5 फुटांनी वाढली. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 32.4 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून 32 बंधारे पाण्याखाली आहेत. विशेष म्हणजे कालपर्यंत 82% भरलेलं राधानगरी धरण आता 87% भरलं आहे. राधानगरीसह वारणा धरणातून पाणी विसर्ग सुरू झालाय. तर दुसरीकडं कर्नाटकातील अलमट्टी धरणही 80%च्या वर भरलंय. त्यामुळं जुलैचा शेवटचा आठवडा आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात मुसळधार पाऊस झाला तर पुन्हा Kolhapur ला महापुराची भीती आहे. आज दिवसभर पावसाची रिपरिप कायम होती. कधी मध्यम तर कधी मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाला. दिवसभर ढगाळ हवामान असल्यानं सूर्यदर्शन झालंच नाही. धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर जास्त आहे. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 32.4 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गगनबावड्यात सर्वाधिक म्हणजेच 113.4 मिलीमीटर पाऊस झालाय, तर शाहूवाडीत 53.6 मिलीमीटर, Panhala त 44.4 मिलीमीटर, कागलमध्ये 33.5 मिलीमीटर, राधानगरीत 32.9 मिलीमीटर, आजऱ्यात 30.2 मिलीमीटर, भुदरगडमध्ये 29 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मुसळधार पावसामुळे राधानगरी धरणात 7.24 TMC म्हणजेच 87% पाणीसाठा आहे. धरणातून 3100 क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे, तर जिल्ह्यातील 32 बंधारे पाण्याखाली आहेत. सोमवारी रात्री 12 वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी 20 फूट 4 इंचावर होती, तर आज संध्याकाळी 6 वाजता पंचगंगा 25 फूट 5 इंचांवरून वाहत होती. एका दिवसात पंचगंगेची पाणी पातळी 5.5 फुटानं वाढली. पुढील 2 दिवस राज्यात सर्वदूर पावसाची शक्यता आहे. दुसरीकडे अलमट्टी धरणातही 517 मीटरची पाण्याची बॉर्डरलाईन ओलांडली गेली आहे. त्यामुळे जुलै ऑगस्ट महिन्यात मुसळधार पाऊस झाला तर महापुराची टांगती तलवार आहे.